अर्धा अर्धा एक किलो तलवार.
कारण आरती पंधरा मिनिटं आरती चालते, त्याच्यामुळं.
ट्रक आहे.
नाही, रात्री.
हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ओव्हर साईज वर्ल्डमध्ये. ते काही माझ्या कानातले कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. खूप प्यारे आहेत ना? त्यांचं इंस्टाग्राम पेज मी तुम्हाला खाली देईल, जाऊन त्याला फॉलो करा आणि त्यांच्याकडनं ऑर्डर करा. खूप प्यारे प्यारे वाटतात. सो आज चाललो आहे भिवंडीला, जे की जि- जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनलं आहे, जे की पहिल्यांदा असं मंदिर बनलं आहे त्यांचं. तर आता आपण चाललो आहे तिकडे आणि आपण आपणच नाही चाललो आहेत, भरपूर जण अजून आपल्यासोबत मामा आहेत, मावशी आहेत, सर्वजण आहेत. सो कंटिन्यू राहा.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the
अख्खा भरलेला ट्रक आहे.
नाही, रात्री ते दिसत नाही.
आता मी वडापाव खातोय इथे आणि पाऊस पडायला लागलाय आणि खूप बेकार ट्रॅफिक लागलेली आहे आम्हाला. तुम्हाला लागलेली का ट्रॅफिक? आम्ही पण तेच केलं, वाकडं तिकडे येत येत. काय त्यांना घेऊ अय. तर काही आता मी वडापाव खायला थांबलेलो आणि आमचा वडापाव खाऊन झाला. आता आम्ही निघतोय जायला आणि खूप जास्त उशीर झाला. आम्ही निघलो किती वाजता, तर इथे पोहोचायलाच आम्हाला सहा सहा वाजले असतील. आता सहा वाजलेत. आता बघूयात, कंटिन्यू राहा. तर गाईज, आता आपण पोहोचलो इकडे.
मी पण येऊन गेले.
इथे खूप मस्त बनवलाय आणि बघा इथे, हा बघा इथे. जर हे असे कपडे घालतात त्या लोकांना इकडे एंट्री नाही दिली पाहिजे, पण it's okay. आता काय बोलू नाही शकत आपण.
चला, आली मधी. अरे, इथं काढायला पाहिजे. अगदी एकदम बारीक बारीक नक्षी काम केलं बघा इकडे.
कारण आरती पंधरा मिनिटं आरती चालते, त्याच्यामुळं तुम्ही जर मध्ये बोलून उठला तर आमच्या आरतीमध्ये विक्षेप होतो, त्याच्यामुळे आरतीला डिस्टर्ब होणार नाही जोपर्यंत आम्ही.
शोभतो बरा ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
तर गाईज, आता आम्ही आलोय भाविक धाबामध्ये आणि अं, जरी हा धाबा एवढा साधा असला तरी त्यात जेवण खूप जास्त टेस्टी आहे. वेट, मी तुम्हाला दाखवते. जरी हा धाबा एवढा साधा असला तरी इथलं जेवण खूप टेस्टी आहे, पूर्ण प्युअर आगरी कोली पद्धतीचा. सो कंटिन्यू. तर गाईज, आमचं जेवण झाला आणि हा हॉटेल जेवढा साधा दिसतोय त्याच्यापेक्षा खूप भारी जेवण होतं. खूप म्हणजे खूप. भाविक धाबा, ज्याला की मावशीचा धाबा पण बोलतात. सो तुम्ही जर या साईडला आले, भिवंडी साईडला, तर नक्की व्हिजिट द्या आणि खूप प्यारा जेवण असतं, एकदम फ्रेश फ्रेश. तर आता आम्ही घरी जायला निघतोय आणि घरी पोचायला तर बारा साडेबारा एक तर वाजतीलच. लेट होणार आहे घरी पोचायला, कारण की आत्ताच खूप जास्त उशीर झालाय. सो घेतलं बघ. तर आता आम्ही मामाच्या इथं आलो पण आणि आता मी आता आंबा. तर गाईज, आम्ही घरी आलो आहेत आणि आता खूप जास्त लेट झाला आहे आणि खूप झोप पण आलं आहे. तोंडावरनं तर तुम्हाला समजत असेल का अवतार कसा झाला आहे तो पूर्ण. आणि चलो, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.